हॅलो फ्रेंड्स, मी रोशनी, यमी फूड रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज बघूयात पापडी चाट कसं बनवायचं. हे पहा, अगदी छान पापडीसुद्धा घरीच बनवायची आणि सर्व काही घरीच बनवून अगदी छान पद्धतीनं पापडी चाट तयार होईल. चला तर मग तुम्हाला मी एक डेमो म्हणून दाखवते पापडी किती आपली छान कुरकुरीत तयार झालेली आहे. हे पहा, अगदी छान आणि खुसखुशीतही आहे, अशी कडकसुद्धा झालेली नाही. हे पहा. चला तर मग झटपट आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वात अगोदर बटाटे आणि आपलं जे मटर असतं ते शिजण्यासाठी आपण ठेवूयात आणि ते शिजेपर्यंत आपण इथं पापडी तयार करून घेऊयात. इथं घेतलेला आहे मी एक वाटी मैदा, त्यामध्ये घालत आहे एक चमचाभर ओवा. अगदी हाताने या पद्धतीनं मस्त असं फिरवून छान असं त्याचा सुगंध येईल या पद्धतीनं घालत आहे. चला तर आता यामध्ये घालायचं आहे कडकडीत गरम केलेलं तेल आणि हे सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदा का व्यवस्थित मिक्स झालं की थोडं थोडं पाणी घालून छान असा एक पिठाचा मस्त असा, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अगदी मीडियम असा एक गोळा तयार करून घेणार आहे. हे पहा, अगदी मस्त असा गोळा तयार होईल. चला तर मग तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनसुद्धा दाबा हं, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीजचे अपडेट मिळत राहील. चला तर आता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चला तर एक छान अशी पातळ चपातीसारखा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी या पद्धतीनं मी याची तुम्हाला जाडीही दाखवते. बघा, मी छोटंसं कट करून घेतलेली आहे पापडी. याची जाडीही तुम्ही बघू शकता अगदी कमी आहे आणि अगदी पातळसर हे आपण लाटलेलं आहे. तर या पद्धतीनं आपण ह्या पापड्या ज्या आहेत त्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत चपातीपासून. त्यामध्ये काय करायचं, या पद्धतीनं फोर्कनं टोक करायची, कारण काय होतं असं केल्यामुळं पापडी फुगत नाही आणि आपल्याला जशी पाहिजे तशी कुरकुरीतसुद्धा होते. चला तर आता हे सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. झटपट इकडं तेल गरम करून घ्यायचं, अगदी मीडियम तेल करून घ्यायचं आणि ह्या पापड्या यामध्ये घालायच्या. हे पहा, अगदी छान अशा पापड्या तळून घ्यायच्या. अगदी मंद आचेवरच हे सर्व काही आपण तयार करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला एक गंमत सांगायची झालं तर मी हीच पापडी चाट मा आमच्या कॉलेजमध्ये स्टॉल होता त्यावेळेस मी नेलेली होती आणि यामध्ये मला अगदी फर्स्ट प्राईजसुद्धा मिळालेला आहे. त्यामुळं तुम्हालाही असं एखादं कॉलेजवरती स्टॉल वगैरे किंवा शाळेमध्ये स्टॉल लावायचा असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आणि हो, खूप छानही बनते हं, आणि सर्वात जास्त सेलही माझाच झालेला होता पापडी चाटचा. चला तर आता एवढं सर्व आपण सामान घ्यायचं आहे आणि छान अशी आपली पापडी तयार करायची आहे. चला तर चाट अगदी छान आणि कडक पाहिजे ना, त्यासाठी काय करायचं, टोमॅटो केचप घालून घ्यायचं आणि हो ते सर्व व्यवस्थित सर्व बाजूंनी छान असं पसरवून घ्यायचं. आणि आता यामध्ये काय करायचं, आपण शिजवून घेतलेला बटाटा आणि जे मटर आहे ते यामध्ये घालायचं, सर्व पापडींवरती व्यवस्थित घालायचं. आता यावरती काय करायचं, अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि हो पापडी पापडी चाट मसाला जो येतो ना, चाट मसाला, तो सुद्धा यावरती घालायचा आहे. आता घालायचा आहे छोटे छोटे चिरलेले बारीक कांदा आणि टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला हे सांगायचं झालं तर यावरती तुम्ही चिंचेचा कोळही घालू शकता, पण आमच्या घरी छोटं बाळसुद्धा खातं आहे आणि ते त्याला एवढं जास्त तर नाही आवडत, त्यामुळं आम्ही घातलेलं नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि यावरती घालायची आहे शेव. आणि चला तर आता इथं झाली आपली रेसिपी तयार. तर मग आता परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही सर्व healthy राहा आणि मेन मेन मुद्दा सर्व काही बनवून खात राहा.